पुण्यामध्ये सातत्यानं गुन्हेगारी, खंडणी आणि मारामारी तसेच गँगवॉर असे गुन्हे घडत असताना पुण्यातील प्रस्थापित राजकीय पक्ष फक्त एकमेकांवर आरोप प्रत्यारोप आणि चिखलफेक करण्यामध्ये मग्न आहेत. सामान्य पुणेकर मात्र भयभीत झालाय. या संदर्भात पुण्यातील आम आदमी पार्टीच्या वतीनं शिवाजीनगर मेट्रो स्टेशनच्या बाहेर आज आंदोलन करण्यात आलंय. पुणेकरांनी जगायचं कसं हा सवाल यावेळी आंदोलकांनी उपस्थित केला आहे.
आंदोलन करत आहात, परंतु गेल्या अनेक दिवसांमध्ये काही टोळ्या चर्चेमध्ये आहेत, काही गुन्हेगार चर्चेमध्ये आहेत. प्रशासन वाटतंय हातबल आहे, काही करत नाही.
निश्चितपणे पुण्यात म्हणजे एकेकाळी कधीतरी सांस्कृतिक शहर म्हणून जे गावा नावाजलेलं शहर होतं Pune शहर, विद्येचं माहेरघर अशी ज्याची ख्याती होती, या सरकारने गेल्या दोन तीन वर्षांमध्ये पूर्ण बदनाम करून पुण्याला गुन्हेगारांचं शहर बनवलंय. आणि हे एकट्या पोलिसांचं काम नाहीये, याच्यामध्ये राजकीय सहभाग असल्यामुळे, हात मिळवणे असल्यामुळे हे घडू शकलंय. आणि म्हणून आम्ही त्याच्या विरोधात जनतेचा आवाज उठवण्यासाठी आज इथं मुद्दामून आंदोलन करतो आहोत.
तुम्ही राजकीय नेते जे म्हणताय कोण आहेत आणि त्यांचा कशा प्रकारे अ, यामध्ये हस्तक्षेप आहे?
प्रस्थापित राजकीय पक्षांनी नेहमीच म्हणजे गुन्हेगार आणि इथल्या ज्या टोळ्या आहेत, मग या टोळ्यांची नावं मोठी आहेत, म्हणजे आंदेकर टोळी असेल, मोहोळ टोळी असेल, धायवळ टोळी असेल, या सगळ्या टोळ्या ज्या आहेत याच्या ज्या बातम्या येत आहेत पोलिसांना आम्ही माहिती आहे. गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये यांनी यांना का आवरलं नाही हा प्रश्न आहे. आणि यामुळे एकीकडे कुठेतरी राजकीय हितसंबंध असल्यामुळे, राजकीय आशीर्वाद असल्यामुळेच हे घडतंय आणि याच्यासाठी महायुती सरकार जबाबदार आहे. गृहमंत्री जर स्वतःला इथे नव्या पुण्याचे शिल्पकार म्हणत असतील तर गृहमंत्री आहेत ते, हे पुण्याचं शिल्प तयार केलंय का त्यांनी? त्यामुळे पुणेकरांचा आवाज दबलेला आहे, पुणेकर एका अर्थाने अतिशय हातबल झालेला आहे, त्याचा आवाज उठवण्यासाठी आम्ही आंदोलन करतो.
एकंदरीत पोलिसांची सुद्धा कारवाई सुरू आहे, मात्र तरी देखील गुन्हेगारी कमी होत नाही. काय सांगायचं याबद्दल?
पोलिसांची कारवाई म्हणजे पोलिसांवरती जर मॉडेल, आता परवा लॉ कॉलेज रोडला पोलिसांवरती हल्ला झाला, परवा एका कोथरूडला झाला, असे जर पोलिसांवरती जर हल्ले होत असतील तर या पुण्यात होणार काय? म्हणजे लोकांच्या मनामध्ये किंवा गुंडांच्या मनामध्ये या पद्धतीची धास्ती पोलिसांची राहिली नाही आहे. त्यामुळे पोलिसांचं काम आहे की कठोर कारवाई करायला पाहिजे. गुन्हेगारांचे जे हितसंबंध आहेत, ज्यांच्याशी त्यांचे लागेबांधे आहेत, त्या सगळ्यांना याच्यामध्ये अडकवायला पाहिजे. आणि आम्हाला असं वाटतं की पुणेकरांना शांत Pune हवंय, भयमुक्त Pune हवंय.
तुम्ही काय पाठपुरावा करताय या सगळ्यासाठी आम आदमी पार्टी?
आम्ही या संदर्भात पोलीस कमिशनरची पण भेट मागितलेली आहे, परंतु आम्ही न्याय सुव्यवस्थेसाठी आम्हालाच पोलिसांनी नोटीस दिली की तुम्ही न्याय सुव्यवस्थेला धक्का पोहोचवतात आंदोलन करून. प्रत्यक्षामध्ये जे न्याय आणि सुव्यवस्थेला जे धक्का पोहोचवत आहेत ते मोकळे झालेले आहेत, रस्त्यावरती फिरतायत आणि आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करतोय. आम्ही कमिशनरांकडे पण ही विनंती आता काय तुमच्या मीडियाद्वारे पण करतो आहोत की या गुन्हेगारीला रोखा, पुण्याची बदनामी थांबवा, पुणेकरांना जगू द्या शांतपणे.
धंगेकरांनी सुद्धा यावरती आवाज उठवला होता, परंतु त्यांना जी आहे ती कायदेशीर नोटीस पाठवण्यात आलेली आहे. समीर पाटलांनी पन्नास कोटींच्या आबरू नुकसानीची नोटीस त्यांना पाठवलेली आहे.
हे जे प्रयोग आहेत हे काही वर्षांपासून आपल्याला दिसत आहेत. हे राजकीय पक्षाचे जे प्रस्तावित पक्षांचे नेते आहेत यांचे एकमेकांचे हितसंबंध आहेत. कुणी राम शिंदेचं नाव, कुणी वेगवेगळ्या रोहित पवारांनी पण वेगळी नावं घेतली, चंद्रकांतदादा पाटील वेगळं बोलतायत, कुठे सिद्धार्थ शिरोळे वेगळं बोलतायत. त्यामुळे हे सगळं जर पाहिलं आपण तर यांना जनतेच्या प्रश्नाशी काही देणं घेणं नाही. यांचे आपापसामधले जे गुंड आहेत यांना कुठेतरी एकमेकांना समर्थन देण्याचं काम अप्रत्यक्षद्वारे हे करतायत राजकीय नेते. त्यामुळे खरा प्रश्न असा आहे की राजकीय एकमेकांना घोषणेबाजी करून खरोखर मग पोलिसांना याच्यावर कारवाई करत असा प्रश्न निर्माण होतो. नोटीसा देणं हा वेगळा भाग झाला, पोलिसांचं काम आहे ना हे गुन्हेगारी थांबवणं. त्यामुळे आमचा मुख्य रोष आहे हा पोलीस आणि इथले प्रशासन आणि गृहमंत्री यांच्यावरती.